चला नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑस्करसाठी जे नामांकन झालं होतं आणि त्या नामांकनामधून जे पुरस्कार मिळालेले आहे त्या संदर्भात माहिती ह्या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर चला सुरुवात करूया. ऑस्कर दोन हजार पंचवीस म्हणजेच सत्त्याण्णवा अकादमी पुरस्कार सोहळा दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लॉस एंजेलिसमधील डॉल्बी थिएटरमध्ये पार पडलेला आहे. त्यामध्ये जे ऑस्कर मिळालेले आहे त्याची यादी आपण सविस्तर दिलेली आहे. आता बघा, ऑस्कर पुरस्कार जो मिळालेला आहे त्या ऑस्कर पुरस्कारामध्ये ऑस्कर पुरस्कार हा सिनेमासृष्टीत अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा सोहळा लॉस एंजलिसमधील डॉल्बी थिएटरमध्ये पार पडला. व्हिक्टोरिया वॉर्मर डॅमच्या I am not a रॉबर्टने सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मचा ऑस्कर जिंकला आहे. म्हणजे समजा तुम्हाला जो ऑस्कर पुरस्कार पार पडला त्यामध्ये शॉर्ट फिल्मचा ऑस्कर कोणी जिंकलेला आहे, तर तुम्हाला उत्तर द्यायचे आहे I am not a रॉबर्टने सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मचा पुरस्कार हा जिंकलेला आहे. आता ऑस्कर पुरस्कार कोणत्या श्रेण्यांमध्ये कोणी पटकावले आहे त्या संदर्भात आपण माहिती बघूया. आता बघा, Best animated short film In the Shadow of the Cypress, Shirin Sohani आणि हुसेन मोलायेमी. त्यानंतर best animated feature film Flow, Gits Zilbalodis. त्यानंतर बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर म्हणून Kieran Culkin, The Real Pain. म्हणजे आपण ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे, कोणती फिल्म आहे, ॲक्टर कोण आहे आणि कशासाठी देण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आपण माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढे बघू, बेस्ट कॉस्ट्यूम डिझाईन. म्हणजे बघा, ह्या ठिकाणी जे डिझाईन कोणी केलेलं आहे तर हे कशासाठी आहे, विकेड, आणि कोण आहे त्यासाठी पॉल टेझवेल.
त्यानंतर पुढे बघू, बे बेस्ट ओरिजिनल स्क्रीन प्ले म्हणून अनोरा यांना देण्यात आलेले आहे. कशासाठी? तर शॉन बेकरसाठी. त्यानंतर बेस्ट ॲडॅप्टेड स्क्रीन प्ले म्हणून कॉन्क्लेव यांना या शॉर्ट फिल्मसाठी देण्यात आलेलं आहे आणि त्याचे कोण आहेत? पीटर स्ट्रॉगन. त्यानंतर बेस्ट मेकअप आणि hair styling the Substance, Pierre Olivier Persin, Stephanie Gillen, Marlene Scarcelli. म्हणजे जे ॲक्टर आहेत आणि जी फिल्म आहे ह्या सगळ्यां मिळून आपण ह्या ठिकाणी एकत्र माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कशासाठी दिलेलं आहे. समजा बेस्ट मेकअप आणि हेअर स्टायलिंग कोणत्या फिल्मसाठी आहे? The substance. त्यामध्ये कोण कोण ॲक्टर आहेत? पियरी ऑलिव्हियर पर्सिन, स्टेफनी गिलॉन आणि मर्लिन स्कॉर्सेली. तर हे तुम्हाला एका स्ट्रक्चरमध्ये, एका वाक्यामध्ये हे पटकन लक्षात येण्यासाठी आपण अशा पद्धतीने माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, बेस्ट फिल्म एडिटिंग तर कोणाला? अनोरा. अनोरा ह्या फिल्मसाठी दिलेले आहेत. कोण आहे त्याचे ॲक्टर? Sean Baker. त्यानंतर पुढे आहे बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेस कोण? झो सलदानाने, एमिलिया पेरेज. त्यानंतर पुढे आहे बेस्ट प्रोडक्शन डिझाईन म्हणून कोणाला दिलेलं आहे? विकेड, नेथन क्राउली आणि ली सॅडल्स. त्यानंतर पुढे आहे बेस्ट ओरिजिनल सॉन्ग म्हणून कोणाला दिलेलं आहे, कोणत्या फिल्मसाठी? एल माल. कोण आहे त्याचे ॲक्टर? एमिलिया पेरेज. त्यानंतर बेस्ट डॉक्युमेंटरी शॉर्ट फिल्म म्हणून The Only Girl in the Orchestra, कोण आहेत ॲक्टर? मॉली ओब्रायन आणि लिसा रेमिंग्टन. त्यानंतर बेस्ट साऊंड म्हणून ड्यून पार्ट टू, त्यांचे कोण आहेत actor? Gareth John, Richard King, Ron Bartlett आणि डग हेम्फिल. त्यानंतर बेस्ट व्हिज्युअल इफेक्ट कोणी दिलेला आहे किंवा कोणत्या फिल्मसाठी आहे? ड्यून पार्ट टू. कोण कोण आहेत त्यामध्ये? Paul Lambert, Stephen James, Rhys Salcombe आणि गर्ड रेफझर. त्यानंतर best live action short film म्हणून कोणाला दिलेलं आहे? I am not a robot. कोण आहे त्यामध्ये? पॅट्रिस वर्मेट आणि सेन व्ह्यू. त्यानंतर पुढे आहे बेस्ट सिनेमॅटोग्राफी म्हणून कोणाला दिलेलं आहे? The Brutalist, कोण आहे त्याचे ॲक् ॲक्ट्रेस लॉल क्रावली. त्यानंतर बेस्ट इंटरनॅशनल फीचर फिल्म म्हणून कोणाला देण्यात आलेलं आहे? I am still here. कोण आहे, कुठलं आहे? ब्राझील. त्यानंतर बेस्ट ओरिजिनल स्कोअर म्हणून कोणाला नामांकन केलेलं आहे? The Brutalist. कोण आहे त्याचे ॲक्टर? डॅनियल ब्लूमबर्ग. पुढे बेस्ट ॲक्टर म्हणून कोणाला नामांकन केलेलं आहे? ॲड्रियन ब्रॉडी, the Brutalist. त्यानंतर बेस्ट डायरेक्टर म्हणून कोणाला नामांकन केलेलं आहे? अनुरा शॉन बेकर. त्यानंतर बेस्ट ॲक्ट्रेस म्हणून कोणाला नामांकन केलेलं आहे? मायकी मेडिसिन अनुरा. म्हणजे त्यांची जी फिल्म आहे आणि कोण ॲक्ट्रेस आहे त्या संदर्भातली आपण माहिती दिलेली आहे. त्यामुळे वाचत असताना त्याचे डायरेक्टर कोण, कशासाठी आहे हे सविस्तर लक्षात घेणं गरजेचे आहे. त्यानंतर बेस्ट पिक्चर म्हणून को कोण आहे? अनोरा ह्या ह्या फिल्मसाठी देण्यात आलेले आहे. त्याचे ॲक्टर कोण कोण आहेत? ॲलेक्स कोको, समांदा कॉन आणि शॉन बेकर. तर ह्या अशा पद्धतीने ऑस्करचं जे नामांकन झालेलं आहे, कधी? दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी अँजेलिसमधील डॉल्बी थिएटरमध्ये. तर त्यामध्ये जे नामांकन झालं होतं, ज्यांना अवॉर्ड मिळालेला आहे, त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी माहिती अभ्यासलेली आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून जे जे नवीन माहिती येईल करंट अफेअरच्या दृष्टिकोनातून ती तुम्हाला लगेच त्या ठिकाणी अपडेट होईल आणि अभ्यास करण्यासाठी सोपं जाईल.